नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. समृद्ध शेती आणि संपन्न शेतकरी हे उद्दिष्ट समोर ठेवून शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी अनेक योजना राबविण्यात येत आहेत. अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने स्मारक नेवासा येथे संत ज्ञानेश्वर महाराज सृष्टी प्रकल्प, पर्यटन विकास, शैक्षणिक संस्थांना एकत्रित करत रोजगार निर्मिती यासह विकास आराखड्याच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाचे प्रयत्न करण्यात येत आहेत, असे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. वनस्पतीवरील सूक्ष्मजीवांचे समूह जैविक शेती व पर्यावरणपूरक उत्पादनांसाठी उपयुक्त आहेत. या सूक्ष्मजीवांचा प्रभावीपणे वापर करता यावा यासाठी स्थानिक पातळीवर शिबिरे आयोजित करून शेतकऱ्यांना माहिती द्यावी, असे प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केले आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 योजनेच्या माध्यमातून हवामान अनुकूल शेती निर्माण करण्यासाठी एक लोकचळवळ उभी करावी, गावाचा शाश्वत विकास साधावा, पर्यावरण आणि नैसर्गिक साधन संपत्तीचे नियोजन, संवर्धन व व्यवस्थापन करावे, हवामान बदलाच्या संकटावर मात करून शेती वाचवा, असे प्रकल्पाचे संचालक परिमल सिंह यांनी केले आहे. राज्यात सिंचन योजनांची प्रगणना 1 मार्चपासून सुरू होणार आहे. त्यासाठी राज्यातील सर्व जिल्हा जलसंधारण अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण जलभूमी व्यवस्थापन संस्था येथे नुकतेच पार पडले. मध्यम प्रकल्पांच्या पहिल्या प्रगणनेसाठी हे राज्यस्तरीय प्रशिक्षण घेण्यात आले. राज्य प्रगणना आयुक्त तथा आयुक्त मृदा व जलसंधारण विभाग प्रकाश खपले यांच्या अध्यक्षतेखाली हे प्रशिक्षण पार पडले. खानदेशात सध्या कलिंगडाची आवक अल्प आहे. आवक कमी असल्याने दर टिकून राहतील असा अंदाज होता, पण दर अस्थिर असून 7 ते 12 रुपये प्रति किलोचा दर दर्जानुसार कलिंगडास शिवार खरेदीत शेतकऱ्यांना मिळतोय. कलिंगडाची लागवड खानदेशात सुरूच आहे. मागील खरीपात आणि लेट खरीप हंगामात पिकात रोगराई आल्याने अतोनात हानी झाली आहे. गेल्या महिनाभरापासून मासळीच्या दरात फारसे चढ उतार झालेले नाहीत. LED मासेमारीवर पायबंद घालण्यात मत्स्य विभागाला यश आल्याचा परिणाम दरावर झाल्याचे दिसून येते. दरम्यान सुरमई प्रति किलो 850 तर पापलेट प्रति किलो 1300 रुपये असा दर आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मासळीच्या दरात चांगलीच सुधारणा झाली होती. सुरमई प्रति किलो 1200 ते 1300 तर पापलेट 1200 ते 1500 रुपयांपर्यंत दर गेले होते. त्यानंतर हे दर काही दिवसातच कमी झाल्याचं पाहायला मिळालं. केंद्र सरकार आणि राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या वतीने स्थापन झालेल्या 100 वैरण कंपन्यांमध्ये शिंदेवाडी येथील ॲग्रोटेक या वैरण उत्पादक कंपनीने उत्कृष्ट कामकाजात दुसऱ्या क्रमांकावर झेप घेतली आहे. कंपनीच्या माध्यमातून जिल्ह्यातील पशुपालक आणि शेतकऱ्यांना फायदा झालाय. कंपनीस मक्याचा चारा देणाऱ्या शेतकऱ्यांना कंपनीचे प्रति टन 2500 रुपये हमीभाव जाहीर केलाय. बाजारभावापेक्षा हा दर जास्त असल्याने शेतकऱ्यांना याचा फायदा होतोय.
जिल्ह्यात गेल्या 2-3 वर्षात विविध महिन्यात वादळ, गारपिटीत केळीची कोट्यावधींची हानी झाली आहे. परंतु शेतकऱ्यांना भरपाईही मिळालेली नाही. शेतकरी भरपाईच्या प्रतीक्षेत असून पंचनामे आणि अहवालांचे काय झाले असा प्रश्न उपस्थित केला जातोय. काही भागात 2019 मधील नुकसानीच्या भरपाईची प्रतीक्षा आहे, तर काही भागात 2020-21 मध्ये झालेल्या नुकसानीच्या भरपाईची किंवा मदत निधीची मागणी देखील आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.